मंडळी, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी CIDचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील बीडमध्ये दाखल झाले आहेत. CIDच्या हाती हत्या प्रकरणातील 2 आरोपींचे मोबाईल, त्या मोबाईलमध्ये santosh deshmukh यांच्या हत्येचा व्हिडिओ आणि एका नेत्याला 16 कॉल केल्या गेल्या असल्याची हिस्ट्री सापडली आहे. त्यानंतर आता बीड शहर पोलिसांसह CIDच्या पथकानं तपासासाठी कंबर कसलेले आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात बीड पोलिसांकडून CIDचं पथक जबरदस्त ऍक्टिव्ह झालंय आणि त्यांच्या रडारवर सध्या walmik karad आणि त्यांच्या संपर्कातले लोक असल्याची चर्चा आहे. कारण कालपासून CIDच्या पथकानं खंडणी प्रकरणात आरोपी असलेल्या walmik karad संबंधित अनेकांची कसून चौकशी करण्याचा धडाका लावला आहे. तसंच आज आरोपी सुदर्शन घुलेचा मोबाईल सापडल्यानंतर एकूण 100 जणांना CIDच्या पथकानं चौकशीसाठी बोलवल्याचं कळत आहे. दरम्यान कालचे आक्रोश मोर्चे, विरोधकांचे आरोप, आज पत्नीची व इतर सहकाऱ्यांशी चौकशी, यातून येत्या 24 तासात walmik karadला पोलीस अटक करतील असं बोललं जात आहे. नेमकं काय घडतंय? अंजली दमानिया यांनी तात्काळ या नेत्याचं नाव जाहीर करा अशी मागणी का केली आहे? उत्तमराव जानकरांनी walmik karadवर पुन्हा एकदा काय गंभीर आरोप केलेत याचा सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे इतक्या दिवस अशी बातमी माध्यमांमध्ये फिरत होती की walmik karad नागपूरमध्ये लपून बसलाय, पण सुरेश धस यांनी 900 कोटींच्या महादेव बेटिंग ॲप प्रकरणाचा उल्लेख केल्यानंतर walmik karad मध्य प्रदेशमध्ये लपून बसल्याची चर्चा होऊ लागली. walmik karad याचं शेवटचं लोकेशन मध्य प्रदेश होतं आणि आता तर लोकेशन मिळणंही बंद झाल्याची चर्चा आहे. कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यापासून ते फरार आहेत. दरम्यान त्यांच्या अनुपस्थितीत CIDने त्यांच्या पत्नी मंजिरी कराड यांची सखोल चौकशी केली आहे. CIDच्या पथकानं बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये मंजिरी कराड यांची 2 ते 2.5 तास चौकशी केली. चौकशीनंतर त्यांना सोडण्यात आलं. walmik karad यांच्या तपासाच्या संदर्भात मंजिरी कराड यांची चौकशी महत्त्वाची असल्याचं पोलिसांनी सांगितलं, पण नेमकं त्यांना काय विचारण्यात आलं याबद्दल काहीही पोलिसांनी उघड केलं नाही. मंजिरी कराड यांच्यानंतर त्या प्रकरणात अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांचीही चौकशी करण्यात आली. चौकशीनंतर चव्हाण यांनी स्पष्टीकरण दिलं की मी धनंजय मुंडे यांच्या PRशी संबंधित असलेल्या walmik karad यांना ओळखत होतो, त्यामुळे माझी चौकशी झाली, मात्र माझा या प्रकरणाशी कोणताही थेट संबंध नाही. त्यानंतर santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात CID कडून walmik karad यांच्या पत्नीनंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनावणे यांची देखील चौकशी करण्यात आली. बीड शहर पोलीस ठाण्यात संध्या सोनावणे यांची चौकशी झाली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार संध्या सोनावणे यांच्यासह आणखी 3-4 महिलांची चौकशी होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र CID कडून या चौकशीबाबत प्रचंड गुप्तता पाळण्यात येत आहे. चौकशी नेमकी कशा संदर्भात केली जात आहे अद्याप समोर आलेलं नाहीये, पण CIDला काहीतरी ठोस माहिती हाती लागल्याचा दावा केला जातोय.
मंडळी, सत्ताधारी विरोधी पक्षाचे आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक walmik karad यांच्या जवळीकीवरून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केला आहे. मागच्या वेळी त्यांनी walmik karad या माणसाने 32 खून पाडले असल्याचा दावा केला होता, पण आज माध्यमांशी बोलताना बीडच्या घटनेवर आणि गुन्हेगारीवरती त्यांनी परखडपणे भाष्य केलं. उत्तम जानकर म्हणाले, तो प्रसंग अतिशय हृदयद्रावक आहे, अतिशय भयानक अशी ती घटना घडली आहे. मी त्या ठिकाणी गेलो होतो, कुटुंबासोबत भेट घेतली आहे, तिथं असणाऱ्या 200-300 लोकांसोबत मी बोललो, त्या ठिकाणच्या परिस्थितीची मी माहिती घेतली. बीडमध्ये अतिशय भयानक गुंडाराज आहे, जवळपास 2,000 ते 2,500 रिव्हॉल्व्हरचं लायसन्स आहे. कोणी एखादा टिप्परवाला असेल, त्याचा उद्घाटन करायचं असेल तर हवेत गोळीबार केले जातात, चौकामध्ये एखाद्याचा वाढदिवस असेल तरी गोळ्या झाडल्या जातात, अशी परिस्थिती बीडमध्ये आहे. या प्रकरणात दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. यामध्ये walmik karad ज्यांच्यासाठी खून करत होता, खंडणी गोळा करत होता, हा मलिदा गोळा करत होता, तो कोण आहे त्याला देखील शिक्षा झाली पाहिजे. इतकं सगळं करण्यामागे कारणच इतकं होतं, कोणाला तरी नेऊन द्यायचं, या प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी काल सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. त्याला माझाही पाठिंबा आहे, त्याच्या पुढच्या लढाईमध्ये देखील मी त्यांच्यासोबत असेल. walmik karad याला अटक करावी, त्याला तात्काळ अटक झाली नाही तर या राज्यांमध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघतील असंही पुढं उत्तमराव जानकर म्हणाले. तसंच नंतर त्यांनी walmik karad एक खळबळजनक दावा केला. ते म्हणाले, धनंजय मुंडे त्यांचा करता करविता आहे. या सर्व प्रकरणामागे त्यांनी ताकद दिली, तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे. कोणताही राजकीय वरदहस्त असल्याशिवाय इतके खून, इतक्या मारामाऱ्या, इतकी खंडणी करू शकत नाही. दररोज 1 कोटी रुपये घरी घेऊन गेल्याशिवाय walmik karad झोपत नव्हता, अशी चर्चा बीड जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांमध्ये आहे. 1000 रुपये जरी कमी असले तरी कोणाचे तरी हातपाय मोडून त्याचे पैसे घेऊन ये किंवा एखाद्याचा खून करून ये, इतका चिल्लर काम करायचा. 1000 रुपये कमी असले तरी त्याला झोप यायची नाही. हा प्रकार या राज्यामध्ये घडत होता, हे एका दिवसांमध्ये घडलेलं नाही. याच्यामध्ये राजकीय ताकद आणि वरदहस्त असल्याशिवाय असं घडू शकत नाही, असंही पुढे उत्तमराव जानकर म्हणाले. उत्तमराव जानकर यांच्यानंतर माजलगावचे अजितदादा गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी वाल्मिक कराडवर काही गंभीर आरोप केले. तसंच याचा निकाल लागत नाही तोवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी धनंजय मुंडेंचं मंत्रिपद काढून घ्यावं अशीही मागणी केली. प्रकाश सोळंके म्हणाले, santosh deshmukh प्रकरणातील आरोपी 19 दिवसानंतरही मोकाट आहेत. खंडणीतील आरोपी वाल्मिक कराडलाही अटक झाली नाही. गेल्या 5 वर्षात 4 वर्ष धनंजय मुंडे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते. पंकजाताईंनी सांगितलेलं धनंजय मुंडेंनी आपलं पालकमंत्रीपद कोणाला तरी भाड्यानं दिलं होतं. हे पालकमंत्रीपद वाल्मिक कराडला दिलं होतं. एक घटनाबाह्य सत्ता केंद्र आणि पालकमंत्रीपदाचे सत्ता केंद्र मिळाल्यानंतर वाल्मिक कराडनं पोलीस आणि संपूर्ण प्रशासनावर आपली जरब बसवली. ते फोन करून सांगायचे, याला उचला, 307 302च्या गुन्ह्यात अडकवा. हजारो नागरिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. गोदावरी नदीतून रोज 300 ट्रक वाळू काढली जाते.
हे ट्रक कोणाचे आहेत असा सवाल प्रकाश सोळंके यांनी उपस्थित केला. तसंच पुढे ते म्हणाले, या वाल्मिक कराडच्या पाठीमागे सर्व शक्ती उभी करणारे धनंजय मुंडे मंत्रिमंडळात असल्यास santosh deshmukh प्रकरणात कुणालाही न्यायाची अपेक्षा नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी धनंजय मुंडेंचं मंत्रिपद काढून घ्यावं. निपक्षपातीपणाने हा तपास झाला पाहिजे, न्याय मिळाला नाही तर अतिशय मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही प्रकाश सोळंके यांनी दिला आहे. अंजली दमानिया यांनी देवेंद्र फडणवीसांना तुम्ही बंदूकधारी लोकांचे लायसन्स रद्द आणि फरार आरोपीची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले, पण तुम्ही वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करणार आहात की नाही? तसंच आता त्यांनी CIDच्या तपासानंतर उघड झालेल्या गोष्टीनंतर अशी प्रतिक्रिया दिली की आत्ताच काही माध्यमांकडून समजलं आहे की CIDने जी चौकशी केली आहे त्यामध्ये स्कॉर्पिओ गाडीत 2 मोबाईल सापडले आहेत, त्याचा डेटा रिकव्हर करण्यात आला आहे. त्यामध्ये संतोष देशमुखला मारहाण करतानाचे भयानक व्हिडिओज आहेत. मारहाण होत असताना कोणी व्हिडिओ शूट करत असेल तर हे दुर्दैवी नाही तर क्रूर आहे. त्याच्यात एका बड्या नेत्याचं संभाषण आहे. हा बडा नेता कोण याचं नाव तत्काळ जाहीर करावं, याची माहिती बाहेर आली पाहिजे, कारण हा बडा नेता कोण हे आपल्याला माहीत आहे. आता त्यांचा रोख कुणाकडे होता याची चर्चा बीडमध्ये सुरू आहे. एका बाजूला सगळे वाल्मिक कराडला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करत असताना वकील गुणरत्न सदावर्ते यांनी सुरेश धस यांच्यावर तोंडसुख घेताना वाल्मिक कराडचा उल्लेख साहेब असा केल्यानं अनेकांनी भुवया उंच केल्यात. सदावर्ते म्हणाले, धस तुम्ही वाल्मिक कराड साहेबांना अटक करा असं तुम्ही म्हणताय, पण ते वाल्मिक कराड साहेब आतापर्यंत कुठल्या FIR मध्ये आहेत का? आधी फाशी आणि नंतर चौकशी असा कायदा आहे का जगात? धनंजय मुंडे वंजारे आहेत म्हणून टार्गेट करत आहात का? कालच्या मोर्चात काही म्हुरके सोडले तर कोणी सुद्धा नव्हतं. कालचा मोर्चा असंवैधानिक होता. वाल्मिक कराड साहेब मर्डरमध्ये आरोपीच नाही तर मग त्यांना नोटीस तरी देता येईल का? अटक करण्यासाठी पुरावे लागतात असं सदावर्ते यांनी म्हटलं. तसंच सुरेश धस यांचे कार्यकर्ते मला धमकी देत आहेत, जीवे मारण्याची धमकी मला दिली आहे, हे अत्यंत वेदनादायी आहे असंही सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे. पण सध्या CIDने सगळा तपासाचा रोख वाल्मिक कराडच्या दिशेनं वळवला आहे. कालच्या आक्रोश मोर्चानंतर सरकारवर दबाव वाढलाय. धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गॅसवर असून त्यांना राजीनामा द्यावा लागू शकतो असं बोललं जातंय, कारण येणाऱ्या 24 तासात कराड सुद्धा पोलिसांच्या ताब्यात असतील अशी चर्चा सुरू आहे. तुमच्याबद्दल नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.